Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
Pune महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षण सोडतीवरून शहरात राजकीय वाद. पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षण सोडतीवरून शहरात राजकीय वाद निर्माण झाला आहे. भाजपचे माजी विरोधी पक्षनेते उज्ज्वल केसकर यांनी या सोडतीवर गंभीर आक्षेप घेतला आहे. त्यांनी थेट महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्याकडे निवेदन देऊन शासनाच्या मे वीस दोन हजार पंचवीसच्या अधिसूचनेनुसार संपूर्ण प्रक्रिया पुन्हा राबवण्याची मागणी केली आहे. आरक्षणाच्या सोडतीवर आक्षेप का? माजी नगरसेवक सुहास कुलकर्णी आणि प्रशांत बधे यांच्यासह केसकर यांनी आरक्षणाच्या पद्धतीत झालेल्या चुका स्पष्ट केल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगाने जारी केलेल्या सूचनांमध्ये राज्य सरकारच्या अधिसूचनेपेक्षा वेगळ्या गोष्टींचा समावेश केला गेला. त्यामुळे नोव्हेंबर सातच्या आदेशामुळे आरक्षण काढण्याची पद्धत चुकीची ठरवली आहे. नागरिकांचा मागासवर्ग ओबीसी प्रवर्गासाठी असलेल्या एकूण चव्वेचाळीस जागांपैकी बावीस जागा महिलांसाठी आरक्षित करणे बंधनकारक होते. यासाठी स्वतंत्र ला लॉटरी काढणे अपेक्षित असताना आयोगाने थेट आरक्षण निश्चित केले. हा बदल ओबीसी उमेदवारांवर अन्याय करणारा आहे. प्रभाग नऊमध्ये आरक्षणाची टक्केवारी पन्नास टक्क्याहून अधिक झाली आहे. यामध्ये एस सी, एस टी महिला, एस सी महिला आणि ओबीसी सर्वसाधारण या तीन आरक्षणामुळे ही समस्या निर्माण झाली आहे. केसकर यांची मागणी. माजी विरोधी पक्षनेते केसकर यांच्या म्हणण्यानुसार पूर्वीच्या निवडणुकीत आरक्षणासाठी एक विशिष्ट क्रम पाळला जात होता. प्रथम ओबीसी महिलांसाठी, नंतर सर्वसाधारण महिलांसाठी आणि शेवटी इतर मागासवर्गीय सर्वसाधारण जागांसाठी स्वतंत्र लॉटरी काढली जात असे. प्रशासनाने यावेळी या पद्धतीत विनाकारण बदल केल्यामुळे विपरीत परिणाम झाला आहे. त्यामुळे अधिसूचनेनुसारच आरक्षण सोडतची संपूर्ण प्रक्रिया पुन्हा राबवण्याची मागणी त्यांनी केली आहे.
Press media live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.